दिवाळीच्या आनंदात समाजातील सर्व घटकांना सहभागी करून घेण्याच्या उद्देशाने अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्नेहालय संस्थेला भेट देत तेथील बालकांसोबत दिवाळी साजरी केली आहे. या विशेष उपक्रमात त्यांनी मुलांना फटाके, मिठाई व भेटवस्तूंचे वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हसू फुलवले. मुलांशी संवाद साधत त्यांनी शिक्षण, शिस्त आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच स्नेहालय संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
उरी कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा का वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.